जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला रमाबाई आंबेडकर यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तरी तुम्ही सर्वांनी शांततेचे सहकार्य करावे अशी माझी नम्र विनंती. रमाई म्हणजे काय? रमाई म्हणजे त्याग, रमाई म्हणजे समर्पण, रमाई म्हणजे सुंदरता, रमाई म्हणजे भव्यता, रमाई म्हणजे सर्वांना सामावून घेण्याची ताकद, रमाई म्हणजे आंबेडकरांची सावली आणि इथे जमलेल्या लाखो दीनदलितांची माऊली, लाखो दीनदलितांची माऊली. त्यांचा जन्म असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. तसेच आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धांगिनी रमाबाई आंबेडकर यांची आज जयंती. त्यांचा जन्म 7 फेब्रुवारी 1891, 7 फेब्रुवारी 1898 साली झाला. खेळण्या बागडण्याच्या वयातच आई वडिलांचे छप्पर हरवले. त्यामुळे कोवळ्या मनावर फार मोठा आघात झाला. त्या काळात बालविवाह प्रथा असल्यामुळे वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह अत्यंत साध्या पद्धतीने बाबासाहेबांसोबत पार पडला. रमाईचे संपूर्ण जीवन हे संघर्षात गेले. ज्यावेळी बाबासाहेब अस्पृश्यांच्या न्यायासाठी दिवस रात्र एक करून लढत होते, त्यावेळी मात्र कोणतीही तक्रार न करता अत्यंत कष्टाने संसाराचा गाडा हाकत नेहमी आपल्या पतीला प्रोत्साहन दिले. त्यागालाही वाटावी लाज असा रमाई तुझा त्याग, त्यागालाही वाटावी लाज असा रमाई तुझा त्याग, तुझ्या त्यागानेच निर्माण झाला आम्हा लेकरांचा अभिमान, तुझ्या त्यागानेच निर्माण झाला आम्हा लेकरांचा अभिमान. शिक्षणासाठी बाबासाहेबांना परदेशात जावे लागले. बाबासाहेब परदेशात असताना अनेक अडचणींना रमाईंना तोंड द्यावे लागले, परंतु एका त्यागमूर्तीप्रमाणे त्यांनी आपल्या पतीपर्यंत त्यांच्या दुःखाची कसली झळ पोहोचू दिली नाही. कष्ट, त्याग, संघर्ष, मातृत्व, प्रेम हे सर्व आपल्या पत्नीमध्ये मिळणे हे बाबासाहेबांचे भाग्यच. बाबासाहेबांचे सुद्धा रमाईवर खूप प्रेम होते. बाबासाहेब रमाईंना लाडानं रामू असं म्हणत होते. का रमाईंचे शरीर काबाड कष्ट करून थकले होते. त्यातच त्यांचा आजार डोक्यावर काढून उभा होता. अनेक उपचार केले, परंतु आजार विकोपाला गेला आणि 27 मे 1935 रोजी त्यांचे आजारपणामुळे दुःखद निधन झाले. त्यावेळी मात्र बाबासाहेब ढसाढसा रडले. माझ्या भीमाची सावली दीन दलितांची आई, माझ्या भीमाची सावली दीन दलितांची आई, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती, माझी आई माता रमाई, माझी आई माता रमाई. रमाई मेल्यावर बाबासाहेब म्हणतात की रामू तुझे कष्ट जिंकत आहेत, रामू तुझे कष्ट जिंकत आहेत, तुझ्या श्रमाच्या वेली बहरत आहेत, पाना फुलांनी डुलत आहेत, तुझ्या त्यागांना गोड रसांची फळ येत आहेत आणि हे सारं विजय आहे रामू, हे सारं विजय आहे, तुझ्या स्वार्थ त्यागाला विजय आहे आणि हे सारं पाहायला तू हवी होतीस रामू, हे सारं पाहायला तू हवी होतीस. रमाईंची आठवण साहेबांना पुन्हा येणार होती, बळ देणार होती, धावायला लावणार होती. त्यांचं मन रामू रामू असं आक्रोश करणार होतं, रडायला लावणार होतं, ओरडायला लावणार होतं आणि ते ओरडून सांगणार होते की रामू, आता तू फक्त माझी रामू राहिली नाहीस, तर करुणेची कविता, आदर्शाची देवता झाली आहेस आणि देशाच्या 7 कोटी जनतेची महामाता रमाई झाली आहेस, महामाता रमाई झाली आहेस. रमाई आमची आंबेडकर. अरे आसवांश की भाताचे शीत कालवून खाल्ले या माऊलीने. नवरा तर परदेशात होता, त्यामुळे आंबेडकरांपेक्षा रमाई मोठी आहे, लक्षात ठेवा. आहे ही बाई आहे, ताई आहे, माई आहे. आईपेक्षा कधीच कोणी मोठं नसतं. जिने आपल्या डोळ्यासमोर आपल्या लहान लहान चिमुरड्यांचा मृत्यू बघलाय, या माऊलीचं दुःख संपता संपेना. आम्हाला एवढं कौतुक करावं तरी मन भरेना. तिनं सोसलेलं आणि बघितलेलं दुःख सांगितलं तरी दिवस पुरेना, सांगितलं तरी दिवस पुरेना. अशा या महान मूर्तीस आणि कोटी कोटी दलितांची आई माझ्या रमाईस कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. मला समोर येऊन बोलण्याची मोठी संधी दिली आणि तुम्ही सर्वांनी माझे भाषण शांतपणे ऐकून घेतले, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची खूप खूप आभारी आहे, खूप खूप आभारी आहे. पण जाता जाता एवढेच बोलून जाते की आयुष्यभर कष्ट जिच्या वाट्याला, आयुष्यभर कष्ट जिच्या वाट्याला, तिच्यामुळे फुल पण आम्हा काट्याला. आयुष्यभर कष्ट जिच्या वाट्याला, तिच्यामुळे फुल पण आम्हा काट्याला. कसे फेडू पांग कशी होऊ उतराई, कसे फेडू पांग कशी होऊ उतराई. कोटी कोटी दिनांची तू आई रमाई, कोटी कोटी दिनांची तू आई रमाई. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.